भगवान गौतम बुद्ध यांचे स्मारक असलेली देशाची वीस हजाराची नोट हे बघण्यासाठी सगळ्यांनी लगेचच ग्रामपंचायत समोर यायचं आहे.
चालू राहिलं काय? या नोटीला हात लावायला.
हॅलो.
अंतर वादा.
चार एक दोन तीन चार.
योगी. उद्या थोडा तिकडून.
कॅमेरा पुसत सांगू राहिले आता. सांगू राहिले काय आता? सांगा काय झालं?
चला, अंतर आता आता अंतर वा.
लहान अंतर रे, लाईन लावा.
होय आईने मागवला.
हॅलो.
योगी, खाली वा. होय मोजा.
सत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ये आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी है, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचा श्री गणेश करून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. या ठिकाणी येण्याचं मुख्य कारण म्हणजे आमचे मित्र महेश भाऊ म्हस्के यांना सर्वप्रथम मी सोशल मीडियाच्या माध्यमातून यांची जाणकारी घेतली आणि म्हटलं यार आपल्या भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि चिखली तालुक्यामध्ये एक व्यक्ती असा पण आहे जो संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न करतोय आणि आमच्या तुम आमच्या आणि तुमच्यामध्ये स्वराज्य आणि स्वराज्याची जी संस्कृती आहे ते जोपासण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या ताज नाणी संग्रहालयामध्ये महेश भाऊंचा मी सत्कार ठेवण्याचा कार्यक्रमही ठेवला होता, परंतु त्यापूर्वीच त्यांनी आपल्या गावी म्हणजेच धर्मवीर प्रतिष्ठान ओम गणेश मित्र मंडळ या ठिकाणी त्यांनी मला निमंत्रित केलं. सर्वप्रथम त्या ठिकाणी त्यांचे मी आभार व्यक्त करतो. नाण्यांबद्दल म्हणायचं झालं तर दोन हजार पंधरामध्ये शालेय शिक्षण घेत असताना नाण्यांची गोडी मला शाळेतच लागली आणि त्या माध्यमातून विविध प्रकारच्या नाण्यांवर आणि नोटांवर संशोधक संशोधन करून आणि त्याच्यावर अभ्यास करून तो छंद जोपासला. आणि छंद हा मुख्य जीवनाचा पाया असतो. छंदाची जर व्याख्या सांगायची झाली तर रयतेचा राजा बनून प्रजेचा सेवेकरी होऊन स्वराज्य निर्मितीची तीव्र इच्छा बाळगण्याचा म्हण छंद म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि त्यानंतर छंद हा मनुष्याचा जीवनाचा सर्व काही होऊ शकत नाही, परंतु शांतपणे, संयमीपणे आणि आनंदाने जगण्याचं एक कारण, छोटंसं कारण बनवू शकतो. आणि छंद हा जीवनामध्ये एका रणरणत्या उन्हामध्ये थंडगार वाऱ्याची झुळूक आहे. आता ती झुळूक मनसोक्तपणे आस्वाद घ्यायचा का तिच्याकडं दुर्लक्ष करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो.
नाण्यांच्या संदर्भात अडीच हजार वर्षापासून नाण्यांचा जो अर्थव्यवस्था आहे ती नाण्यांच्या स्वरूपात आणि डॉक्युमेंट, अवजार, शस्त्र यांच्या माध्यमातून मी उपक्रम राबवतो आहे. मला राष्ट्रीय पुरस्कार दिल्लीमध्ये Global Human Rights Protection Forum नेपाळचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या हस्ते बहाल झालेला आहे. त्याच प्रकारचे भरपूर पुरस्कारसुद्धा मिळालेली आहेत. सर्वप्रथम अडीच हजार वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन ईसापूर्व तीनशे वर्ष मगध राजांची नाणी होती, म्हणजे त्याला आपण पंचमार्ग धाती म्हण धातू म्हणतो. त्या ठिकाणी चांदीचा तुकडा घेऊन त्याच्यावर घनाचे घाव घालून फुलं बेलपान वगैरे यांची पोर्ट्रेट टाकून सर्क्युलेशनमध्ये तो येत होता. सोळा महाजनपदे होती. त्यानंतर मौर्यकालीन मौर्यकालीन नाणी सुद्धा आपल्या संग्रही आहे, चंद्रगुप्त मौर्य आणि गुप्तकालीन सुद्धा नाणी आपल्या संग्रही आहे. शालिवाहन शकेची सुरुवात ज्यांनी केली, सातकर्णी राजा म्हणतो आपण त्यांना सातवाहन, त्यांची सुद्धा नाणी आपल्या संग्रही आहे. त्यानंतर म्हणायचं झालं तर सोन्याचे न आविष्कार करणारे जे राजे होते, राजा कुशाण यांची सुद्धा नाणी आपल्या संग्रही आहे. त्यानंतर श्री सामंतदेव नवव्या आणि दहाव्या शतकात चांदीच्या नाणीवर बैलाचं पोर्ट्रेट आणि एका घोडस्वार राजा त्या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात येतो. म्हणजे आपली जी शेतकरी व्यवस्था आहे, जी संस्कृती आहे, श्री सामंतदेव काबुलशाही कंधार यांनी सुद्धा त्या ठिकाणी जोपासलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर क्षत्रपांची सुद्धा नाणी आपल्या संग्रही आहे. आणि त्यानंतर एक सुवर्ण काळ घडून येतो, रुपयाचा आविष्कार होतो. या ठिकाणी आपण प्रॉपर्टीसाठी, इस्टेटसाठी आपण भांडण करतो, तंट करतो, परंतु ज्या रुपयासाठी आपली धडपड चालली, तळमळ चालली, परंतु आपल्याला माहीत आहे का रुपयाचा आविष्कार कोणी केला आणि केव्हा झाला? तर म्हणायचं झालं तर पंधराशे अडोतीसमध्ये राजा शेरशहा याने चांदीचे सिक्के टाकून, म्हणजे त्याला संस्कृतमध्ये रुपयकन म्हणतात, त्याने त्या ठिकाणी आविष्कार केला. ग्रँड ट्रंक रोड अडीच हजार लांबीचा रोड त्यानेच बनवला होता राजा शेरशाह सुरी. देवनागरी भाषेवर सर्वप्रथम त्यांना आपल्या नाण्यांवर कोरलेला आपल्याला दिसून येतो, तो रुपया सुद्धा आपल्या संग्रही आहे. त्यानंतर अलाउद्दीन खिलजीचा सुद्धा नाणं आपल्या संग्रही आहे. त्यानंतर मंदिरांचे कर थांबवणारा राजा मोहम्मद अकबर जलालुद्दीन, आपण ज्याला अकबर नावाने ओळखतो, त्या ना राजाची नाणी सुद्धा आपल्या संग्रही आहे. त्यानंतर एक सुवर्ण काळ सुरू होतो, स्वराज्य लक्ष्मी, आपण स्वाभिमानी चलन त्याला म्हणू शकतो. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पंडित गागा भट्टने महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पाडला. त्यावेळी शिवराई म्हणजेच तांब्याची आणि सोन्याची होन या दोन नाण्यांचा आविष्कार करण्यात आलं होतं. या ठिकाणी तुमचं आणि माझं अहोभाग्य आहे का महाराजांची पदस्पर्श लाभलेली नाणी तुम्हाला हाताळायला आणि बघायला या ठिकाणी मिळत आहे. ती नाणी सुद्धा आपल्या संग्रही आहे. आपण बघितलं असेल स्वराज्य राज्याभिषेकाचा फोटो भरपूर मंडळींच्या घरात लावलेला असतो. त्या ठिकाणी त्या दोन आपल्याला इंग्रज अधिकारी दिसतात. तर त्यांच्या मागण्या काय होत्या? त्यात हेनरी ऑक्झेंडन एक इंग्रज प्रतिनिधी सुद्धा त्यात होता. त्यांच्या वीस मागण्या होत्या. महाराजांपुढे राज्याभिषेक दरम्यान त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. तर महाराजांनी एकोणावीस मागण्या पूर्ण केल्या, परंतु विसावी मागणी पूर्ण केली नाही. ती विसावी मागणी होती की महाराज, आपल्या स्वराज्यामध्ये आपण ब्रिटिश सरकारची नाणी प्रचलित करावी. पण महाराजांना हे मान्य नव्हतं. महाराजांनी देवनागरी भाषेत फ्रंट साईडवर श्री राजा शिव आणि बॅक साईडवर छत्रपती असा मजकूर लिहून सर्वप्रथम भाषेबद्दलची क्रांती घडवून आणली आणि त्या ठिकाणी आपली नाणी प्रचलित केली. त्यानंतर महाराजांची नाणी झाल्यानंतर जसं आपण पाहतो पन्नास पैसे आणि एक रुपया त्याबद्दलची अर्धी शिवराई ती सुद्धा आपल्या संग्रही आहे. त्यानंतर राजाराम महाराज यांची सुद्धा नाणी सोन्याची, त्याला गोल्ड फनम म्हणतात. मोठमोठ्या व्यापाराकरिता छोट छोटी नाणी त्या ठिकाणी यूज होत होती, त्याला गोल्ड फनम आपण म्हणतो. त्यानंतर नाणी शाहू महाराजांची, थोरले शाहू महाराज यांची सुद्धा नाणी आपल्या संग्रही आहे. त्यानंतर प्रेम की निशाणी शहाजहाँ ज्याने ताजमहालचा आविष्कार केला त्याची चांदीची नाणी ज्याला रुपया म्हणता येईल ती सुद्धा आपल्या संग्रही आहे. त्यानंतर त्याचा मुलगा औरंगजेब याची सुद्धा नाणी आपल्या संग्रही आहे. ती ता चांदीची नाणी आहे आणि त्याचं डिनॉमिनेशन आहे एक रुपया. आता औरंगजेबाबद्दल म्हणायचं झालं तर सगळ्यांच्या माना माझ्याकडे वडल्या असतील. औरंगजेबाचा जो सु सुवर्ण नाणी आहे ज्याला मोहर म्हणतात, ती मोहर माझ्यासाठी फार प्रिय आहे. आपल्या समोर या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला असेल का औरंगजेबाची नाणी एक शिवभक्त शिवप्रेमीला कशी प्रिय होऊ शकणार? परंतु जेव्हा महाराजांच्या सत्तेनंतर औरंगजेबाची सत्ता आली तर महाराजांची जी होन नाणी होती सुवर्ण होन सगळी वितळवण्यात आली आणि तिच्या मोहरी बनवल्या आणि त्या मोहरीमध्ये माझ्या राजाचं मी अंश समजून त्या नाणीसुद्धा मला प्रिय आहेत. त्यानंतर त्यानंतर इंग्रजांना सर्वप्रथम फतवा देऊन त्यांचे त्यांच्याविषयी जंग छेडून आणणारा राजा टिपू सुलतान याची सुद्धा नाणी हिजरी सन बाराशे बारा श्रीरंगपट्टणम ही नाणी सुद्धा आपल्या संग्रही आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयार बिंदे भवन भवानी सहितम नमामी. या ठिकाणी अहिल्याबाई होळकर फार मोठं व्यक्तिमत्व आहे, स्वतःच्या मुलाला फाशी देऊ शकते. अहिल्याबाई होळकर यांचं एक रुपया चांदीचा हा सुद्धा आपल्या संग्रही आहे. महत्त्वाचा म्हणायचं झालं तर महाराणी ताराबाई आणि होळकर यांच्या नाणीवर आपल्याला शिवपिंड आणि बेलपान दिसून येतं.
इंदोर टांगसाळ मध्य प्रदेश. त्यानंतर पेशवे काळ सुरू होताच दुदांडी शिवराई म्हणजे महाराजांचा जो अक्षरांचा मजकूर होता जसाच्या तसा छापून त्याच्यावर फक्त दोन दांड्या ओढण्यात आल्या आणि पेशव्यांनी त्या चालवल्या. त्यानंतर नागपूरचे राजे भोसले यांची सुद्धा नाणी आपल्या संग्रही आहे. त्यानंतर भारत त्या ठिकाणी इंग्रजांच्या विळख्यात अडकला, स्वराज्य या ठिकाणी इंग्रजांच्या घशात गेला आणि राणी व्हिक्टोरिया हिची सुद्धा आपली नाणी आपल्या संग्रही आहे. त्यानंतर राजा एडवर्ड याची सुद्धा नाणी आपल्या संग्रही आहे. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर नंतर एकोणीसशे पन्नासमध्ये खऱ्या अर्थव्यवस्थेला सुरुवात झाली. म्हणजे देश तर एकोणीसशे सत्तेचाळीसला त्या ठिकाणी आझाद झाला होता, परंतु तीन वर्ष नाणी ही इंग्रजांच्या नाण्यांवर सर्कुलेट होती. त्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये अर्थव्यवस्था सुरू झाली आणि महात्मा गांधी यांच्या सन्मानार्थ दहा रुपया चांदीचा म्हणजे गांधीचा ही सिरीज त्या ठिकाणी लॉन्च करण्यात आली. त्यानंतर म्हणायचं झालं तर महाराजांची होल जगभरात फक्त सात उपलब्ध आहेत. दिल्ली म्युझियममध्ये मी स्वतः बघितली ती, माझं अहोभाग्य आहे नसीब का त्या ठिकाणी मी बघितली. त्यांच्याजवळ एक आहे आणि चंद्रपूर येथे माझे मित्र असतात, इंटॅकचे चेअरमॅन आहेत ते राष्ट्रीय अशोक सिंग ठाकूर, यांच्याकडे ती पाच नाणी आहेत. आणि साताऱ्यामध्ये महाराजांच्या वंशजाला त्यांच्या प्रिंटवर त्या ठिकाणी नोटवर भगवान तथागत गौतम बुद्धांचं जे फोटो आहे ते प्रिंट केलं. परंतु आपलं भारत सरकार असं काही करू शकत नाही, या गोष्टीचा खेद आहे. आणि एक रुपयाची नोट ही दोन हजार वीसपर्यंत सुरुवात होती, परंतु दोन हजार वीसपासून त्यावर बंदी झाली. त्यानंतर सर्वात मोठी नोट आणि महत्त्वाची नोट, इंडोनेशिया हा मुस्लिम देश आहे. सत्याऐंशी टक्के त्या ठिकाणी मुस्लिम राहतात आणि तेरा टक्के त्या ठिकाणी बहुजन समुदाय राहतो. परंतु त्या देशानं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये गणेश रायांची जी मूर्ती आहे, जो फोटो आहे, त्यांच्या करन्सीवर प्रिंट केला आणि त्याच्या बॅक साईडवर एक शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतोय या प्रकारचा प्रोटेक्ट जारी केला. म्हणजे त्यांना थोडक्यात सांगायचं काय का गणेशराय हे बुद्धीची देवता आहे हे त्यांना दर्शवायचं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ती नोट त्या ठिकाणी बॅन झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे ती नोट आपल्या संग्रही आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी ते पाहू शकता. असं नाही आहे का इतकीच नाणी आपल्या संग्रही आहे, चार ते साडेचार हजार नाणी आपल्या संग्रही आहे. इकडं आणायचं म्हणजे ते दुर्दैवाची गोष्ट होती, सोबत आणू शकलो नाही. परंतु अंतरी खेडेकर येथे आपण कधी आलात तर माझं नाव म्हणताच दिलावर शेख आपण कोणी आपल्याला घरी सोडेल आणि आपण सर्व नाणी पाहू शकता. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा सांगणार, आपले जे फ्रीडम फायटर असतात, स्वातंत्र्य सेनानी आणि इतिहास याबद्दल आपली जी आर्थिक दृष्टी आहे, बौद्धिक दृष्टी ही फार कमकुवत आहे.
रविकांत तुपकर यांचा तेरा मे दोन हजार पंचवीसला वाढदिवस होता आणि त्यांच्या वाढदिवस निमित्त पत्रकार सचिन खंडारे आणि मी त्या ठिकाणी गेलो. त्यावेळी भगतसिंग ज्यांना शहीद आलमचा लकब मिळालेला आहे, त्यांचं नाणं खिशात ठेवताच एकानं बघितलं मला आणि विचारलं का हे काय? म्हटलं गव्हर्नमेंटनं त्या ठिकाणी भगतसिंगच्या सन्मानासाठी एक पाच रुपयाचं नाणं प्रिंट केलेलं आहे आणि रविकांत तुपकर यांचे आदर्श आहेत ते, त्यांचे आयडल आहेत ते, त्यांना मी भेट स्वरूप देणार आहे. परंतु वाढदिवसाच्या दिवशी त्यांचा उपोषण होता, ते त्या ठिकाणी शाल घेणार नव्हते, फूल घेणार नव्हते, परंतु त्या ठिकाणी मला ही अपेक्षा होती का नाणं स्वीकार करतील. त्या ठिकाणी त्यांनी नाणं स्वीकार करण्यापूर्वी एका मूर्खाने मला प्रश्न विचारला की हे काय आहे? म्हटलं भगतसिंगाचं नाणं. तर तो म्हणतो का भगतसिंग हा शेतकरी होता का? बघा किती दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे त्यांना माहीत नाही का ज्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती दिली आहुती दिली आणि फाशीच्या फंद्यावर लटकले सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू. म्हणजे आर्थिकदृष्ट्या आपला समाज फार मागे आहे, मागासलेला आहे. त्यांनी इतिहासाची जोप जोपासणूक केली पाहिजे, त्यांच्यावर विविध प्रकारचे अभ्यास झाली पाहिजे. हाच माझा या ठिकाणी सर्वांना विनम्र विचार आहे. या ठिकाणी धर्मवीर प्रतिष्ठान गणेश मंडळ यांचं सर्वात पहिले या ठिकाणी मी कौतुक करतो का मोठ्या त्यांनी दिलचस्पीने मला या ठिकाणी बोलाविलं, निमंत्रित निमंत्रित केलं. या ठिकाणी सोन्याची नाणी ज्यावर गणपती गणपतीची पोर्ट्रेट आहे आणि तो तायवानमध्ये सोन्याचं नाणं प्रिंट झालेलं आहे. बघा तायवानमध्ये गणपतीचं नाणं, ते पण सोन्याचं. आता या ठिकाणी माझं अहोभाग्य आणि मंडळाचं सुद्धा अहोभाग्य का त्यांच्या सुपूर्द मी नाणी करत आहे, त्यांना भेट स्वरूप देत आहे. भेट स्वरूप देण्यापूर्वी या ठिकाणी जमलेल्या मान्यवरांना, प्रतिष्ठित नागरिकांना, गावकरींना, दर्शकांना या ठिकाणी विनम्र सलाम करतो का इतक्या वेळ आपण सर्वांनी मला आवर्जून ऐकलं. यानंतर आम्ही भेट देणार आहोत. मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा सदस्य यांनी समोर येऊन ही भेट स्वरूप स्वीकार करावी. आणि यानंतर दर्शकांनी मोठ्या संख्येने नाणींचं या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे. जय मुद्राशास्त्र, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ.
हो हो पाहू द्या ते माईक वगैरे. लहान चिमुकल्यांना कोणताही प्रश्न नाण्यांसंदर्भात असेल तर आवर्जून या ठिकाणी विचारा मला. या आता पाहू शकता सगळे.
पाहिलं नाही ना, पाहून घे.
थांबा थांबा थांबा, तुम्ही पाहिले रे. पहा मोठी माणसं पहा जरा, लहान लहान लेकरांनी पाहिले.
वय तर पाहिलं नाही वय. हो, ती नोट कोणती? हा, ही नोट कोणती बाय? विचार करायला दोन हजाराची नोट ती.
नाही पाहिलं ना मी.
अंतर वा, अंतर वा.
फोटो काढायचा लय लय त्याला म्हणा ही नोट पण अहो दोन हजारची
विचारले की
आणखी
लखन भाऊ,
किताब पाहता रे बाबा, त्या बाकीच्या पाव द्या ना.
पाहिजे आम्ही.
बाबा, बाकीच्या पाव द्या बरं. ए चिल्लर कंपनी.
होय.
आम्हाला आम्हाला नाही काय.
हॅलो, ऐका.
धनेश धनेश शिवाजी गणेश मस्के.
धनेश शिवाजी म्हस्के या चिमुकल्यांना सर्वात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी छेडलेला दिसतो. या ठिकाणी वयस्कर आणि या ठिकाणी ज्यांचा अभ्यास झालेला दिसतो त्यांनी सुद्धा असा प्रश्न विचारला नाही, असा प्रश्न त्याने विचारला. त्याने प्रश्न विचारला का ही नाणी आपण कुठून जमवली आणि कुठून आणली.
तर सांगायचं झालं तर देशभरामध्ये माझे नाणे संग्राहक आणि नाणेतज्ञ लोक मित्र आहेत. त्या ठिकाणी आपले आईबाप शेतामध्ये राबताना आपल्याला ते त्या ठिकाणी दिसतात. कधी नांगरणीमध्ये तर कोणत्याही कामामध्ये नाण्यांची उलगडा होताना आपल्याला दिसते. कधी सोन्याची नाणी उलगडा होतो तर कधी तांब्यांच्या नाणीचा. तर जे हुशार लोक असतात ते सोन्यांची नाणी सोनाराकडे विकतात आणि तांब्याची नाणी भंगारावाल्याला विकतात. परंतु त्यांच्या पलीकडेही एक गोष्ट म्हणायची झाली तर त्यांचे ऑक्शन हाऊस असतात. कर्नाटकच्या बँगलोरमध्ये त्याचं ऑक्शन हाऊस आहे, आपल्या महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये आहे, नागपूरमध्ये आहे. तर अक्षर ऑक्शन हाऊसला ती नाणी विकल्या जातात. मग आमच्या ठिकाणी ओळखी आम्हाला आणि आमचे मित्र पोहोचवतात, आम्ही त्यांना नाणी पोहोचवतो, ते आम्हाला नाणी पोहोचवतात आणि आमचा या ठिकाणी उलगडा होतो आणि नाण्यांचा त्या ठिकाणी समावेश आमच्या संग्रही होतो. अप्रतिम प्रश्न या ठिकाणी या बाळांना विचारला, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट.
अजून कोणा प्रश्न आहे का? लहान मुलांचा आहे का? विचारायचा का?
खरं कोणाला काही
पैसे
डबल विचारा ना आणखी काही असेल.
वैरास मयूर
अरे छोटे डब्बे तिकीट आहे.
काहीच नाही पाहून घ्या ना.
पाहिले रे मी आता कोण पाणी
चला, ज्याला कोणा नाणे बघायचे असतील त्याने लगेचच यायचं आहे.
आणि दिलावरजी शेख साहेब यांचे मी मंडळाच्या वतीने हार्दिक असे आभार मानतो. त्यांनी आमच्या शब्दाचा मान ठेवून ते आपल्या गावाला आले, त्याबद्दल पुन्हा एकदा दिलावरजी शेख साहेब यांचे मी आभार मानतो.
घेतलं चालतं. बरं चला आता ते कुठं बाहेर
कुठे ते गेले तिकडं.
हो घ्या. जमा.
गेले.
हा, ते हा पण महत्वाचा प्रश्न आहे. जे पन्नास रुपयाची नाणी येतात, पंच्याहत्तर रुपयाची, एकशे पंचवीस रुपयाची किंवा पाचशे पन्नास रुपयाची नाणी येतात, हे सर्क्युलेशनसाठी नसतात. हे फक्त आमचे नाणे संग्राहक आहेत यांच्या संग्रहालयासाठी नाणी बनतात. आम्हाला त्याची टांगसाळला काय येत नाही, त्याची आम्हाला टांगसाळला ऑर्डर द्यावी लागते आणि त्यानंतर ते आम्हाला पाठवतात. आपल्याकडे पाचशेचं आहे, शंभरचं आहे मुलांना दाखवण्यासाठी.
चालू आहे.
हा गाडी आहे.
हजार रुपयाचा कॉईन चलनात येणार आहे का? हजार रुपयाचा कॉईन
नाही, चलनात इतक्या डिनॉमिनेशनचं नाणी चलनात येतच नाही.
ते फक्त त्या गुच्छेच बांधतात त्या टायमासाठी.
हम्म. आता डिजिटल पेमेंट व्हायच्या मागे आता.
ते आता नोटा तर सगळे विसरून राहिले.
हो, चला येतो मग.
हो बस रे कर बंद. चालली रे आता जात
लावा द्यायला रे.
हा.
ए वाटी लावा ना.
अरे आपल्याला माहिती आहे एखादा बंद करू करू ते कॅमेरा केले बंद पडलो.
नाही नाही मग काढायचे या ना कोणाची गाडी आहे बापू या ना गाडी लाईव्ह
कोण ते यात काढेल ना?
आयफोन मध्ये काढेल.
लाईव्ह मध्ये
होय मग फोटो यात नाही काढले का फोटो? अरे तो आणि गाडी नाही कोणते आहे मला काढली काय?
नाही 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 आंतरिक खेडे हो ना ते नाणे पाय.